अगं सुनबाई, कुठे मेलीस? आतून आवाज येतो, अहो आई, मी जिवंत आहे. मग माझा चहा अजून का नाही आला? मी एवढा वेळ पूजा करून बसली आहे. सुनबाई म्हणाली, आणते आहे चहा. सुनबाई चहा आणि कांदा भजी घेऊन हॉलमध्ये येते. सासू म्हणाली, तू मला आता या वयात तेल खाऊ घालणार का? सुनबाई म्हणाली, ठीक आहे आई, मी जाते घेऊन परत, तुम्ही प्या चहा. सासू म्हणाली, राहू दे राहू दे, आता एवढं बनवलं आहेस तर वाया जाईल, ठेव इथेच, खाते मी आता. सासूने कांदा भजी उचलली आणि म्हणाल्या, किती बेचव भजी बनवली आहेस तू. सुनबाई म्हणाली, आई मी जाते आत, मला कपडे धुवायचे आहेत. सुनबाई दाराजवळ लपून उभी होती. सासू भजीवर ताव मारते आणि सगळी प्लेट संपवते. सुनबाई हे सगळं पाहून हसू लागते. पुढे ती तिच्या कामाला सुरुवात करते. जेवणाची वेळ झाली तशी सासूने पुन्हा हाक मारली, मला काहीतरी खायला घेऊन ये, माझी जेवणाची वेळ झाली आहे. सुनबाईने त्यांना काहीच उत्तर दिलं नाही. मग सासू पुन्हा ओरडली, अगं सुनबाई, मला तू उपाशी मारशील का आज? सुनबाईने येऊन त्यांच्यासमोर डाळ खिचडी ठेवली. सासू रागाने म्हणाली, हे काय, आज पण खिचडीच? मला हे नाही खायचे, घेऊन जा. अहो आई, डॉक्टरांनी तुम्हाला दिवसा खिचडी खायला सांगितली आहे, तुम्हाला खिचडी खावीच लागेल. सासू चेहऱ्यावर आठ्या आणून म्हणते, होय ग माझी आई. सुनबाई पुन्हा हसून निघून गेली. दुसऱ्या दिवशी त्यांच्या घरी पूजा होती. सुनबाई पहाटे 4:30 वाजता उठली. आधी आंघोळ केली, मग फुले आणली आणि पुष्पहार बनवला. स्वयंपाकघर स्वच्छ केले. पूजेसाठी येणाऱ्या लोकांसाठी तिने जेवणाची तयारी केली. आता सकाळचे 10 वाजले होते. सासूसुद्धा तयार होऊन बाहेर आली. आज ऑफिसला सुट्टी होती आणि तिचा नवराही घरी होता. पूजा सुरू झाली. काही सामान मिळाले नाही की सासू जोरात ओरडायची आणि सुनबाई धावत येऊन सगळं करायची. आता आरतीची तयारी चालू झाली. पंडितजी सगळ्यांना आरतीसाठी बोलावून सगळ्यांच्या हातात एक एक करून आरतीचे ताट देत होते.
सुनबाईने ताट धरताच तिच्या हातून ते ताट खाली पडले. कदाचित जेवणाची तयारी करत असताना सुनबाईच्या हाताला तेल लागले होते. ते पुसायला ती विसरली असावी. तिचे ताट पडले तर अपशकून झाला म्हणून प्रत्येकजण वेगवेगळ्या गोष्टी बोलू लागला. ती कसली सून आहे जिला एकही काम नीट करता येत नाही. कसली सून आणली कुणास ठाऊक. आरतीचे ताटही नीट सांभाळता येत नाही. आरतीचे एक ताटही सांभाळता न आल्याने तिचा नवराही तिच्यावर संतापला. पण तिची सासू गप्पच होती. हळूहळू शिकेल ती, असं म्हणत त्या पुढे निघून गेल्या. आरती संपली. जेवणाची वेळ झाली होती. सगळेजण जेवायला बसले. सुनबाईची जेवण वाढण्यासाठी कधी पाणी कधी भाजी वाढण्यासाठी धावपळ चालू होती. 30-40 लोक जेवायला बसले होते. वाढायला इथे फक्त एक नोकर आणि सून दोघेच होते. तरीही त्यांनी तिथली सगळी कामं खूप छान केली. आता तिची सासू आणि आजूबाजूचे काही लोक जेवायला बसले. सुनबाई जेवण वाढू लागली. सर्वांना जेवण वाढले होते. सासूने पहिला घास खाल्ल्याबरोबर म्हणाली, मीठ नीट नाही घातलेस का तू? एक गोष्ट नीट करत नाही. माझ्यानंतर ती घर कसं सांभाळेल काय माहीत. आपल्या आजूबाजूच्या लोकांना आपण चांगलंच ओळखतो, नाही का? त्यांना फक्त एक निमित्तच मिळालं पाहिजे. मग काय, झाले सगळे सुरू. जेवण हे असंच आहे, तुमची सूनबाई अशी कशी आहे, इत्यादी इत्यादी. आता दुपारचे जेवण संपले की लगेच सूनबाई नोकरांसह भांडी साफ करू लागली. रात्री जागरणाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सुनबाईला सुद्धा वाटले की आपण पण कार्यक्रमात भाग घ्यावा म्हणून. म्हणून एक दोन गाणी गाण्यासाठी स्टेजवर चढली. मागून सासू जोरात ओरडली, माझा नाक कापू नकोस ग सुनबाई, तुला गाणं येत नसेल तर गाऊ नकोस, परत ये खाली. सुनबाई हसली आणि गाऊ लागली. सगळ्यांनी तिच्या गाण्याचं खूप कौतुक केलं. पण तिच्या सासूबाई म्हणाल्या, मी तरुणपणी त्याच्यापेक्षा चांगलं गात असे, तुला काही कळत नाही. सुनबाई हसली.
आता रात्रीचे जेवण वाढण्याची तयारी सुरू झाली. तिच्या नवऱ्याचे ऑफिसचे मित्र बाजूला दारू प्यायला बसले होते. तिचा नवरा सारखा ओरडायचा, बर्फ आण. तिकडे सासू ओरडते, अगं इथे डाळ नाही, थंड पाणी नाही. परत नवरा ओरडतो, कोल्ड्रिंक्स नाहीये, घेऊन ये. पटकन तिकडे सासू म्हणाली, इकडे पापड संपलाय. इकडे तिकडे फिरण्याच्या गोंधळात तिच्या नवऱ्याची दारूची बाटली सुनबाईकडून पडली. तिचा नवरा रागाने उठतो आणि तिच्या जोरात एक कानाखाली मारतो. तशी ती जोरात खाली पडली. तसा तिचा नवरा तिला म्हणतो, कुठून ही अडाणी माझी बायको बनून आली, एक काम नीट करता येत नाही हिला. सगळे सुनबाईकडे पाहू लागले. सुनबाई रडत रडत खोलीकडे धावत गेली. तिच्या नवऱ्याचे मित्र त्याला म्हणाले, काय रे हे सगळं, सगळा मूड बिघडवला. इथं बोलावलं नसतं तर कुठेतरी दुसरीकडे पार्टी केली असती आपण. किती अशिक्षित आणि गावरान बायको आहे तुझी. तिला पाहुण्यांचा आदर कसा करावा हे देखील माहीत नाही. तुम्ही आम्हाला इथे बोलावून आमचा अपमान केला. आता शेजारच्या बायकांना आणखी एक निमित्त मिळाले होते. त्या सासूला म्हणू लागल्या, बघ तुझ्या सुनेने काय केले आहे, काही उपयोग नाही तिचा. मी म्हणते तुझ्या मुलाचे पुन्हा लग्न कर, या खेडवण मुलीपासून तुझ्या मुलाची सुटका कर. सासू जोरात तावातावात गेली आणि तिच्या मुलाला जोरात एक कानाखाली थप्पड मारली आणि म्हणाली, नालायक मुला, तू माझ्या सुनेला मारलंस, तुझी हिंमत कशी झाली तिच्यावर हात उचलायची? तिला परत हात जरी लावलास तर मी हात तोडेन तुझा. तिच्या मुलाचे मित्र काहीतरी बोलणार होते, तेवढ्यात त्या त्याच्याकडे पाहत म्हणाल्या, शांत बस, एकदम शांत. आज घरी पूजा आहे हे माहीत असतानाही तुम्हाला पार्टी करायची आहे? तुम्ही दारू प्यायला इथे आला आहात की पूजेला? तुझ्या आई वडिलांनी तुला काही संस्कार दिले आहेत की नाही? खबरदार जर माझ्या सुनेला कोणी अशिक्षित म्हटलं तर. माझ्या सुनेबद्दल कोणी अपशब्द जर काढला तर चप्पलने मारेन मी. अरे पापी, तुझी दारू खराब झाली म्हणून तू त्या मुलीला मारलंस. खरंच तू पापी आहेस. ती सकाळी पहाटेपासून सर्व कामे करत आहे. तिने नाश्ता केला आहे ना दुपारचे जेवण, तरीही तिने कोणतीही तक्रार न करता घरच्या कामात कोणतीही कमी ठेवली नाही. हसत हसत सगळ्यांचे बोलणे टोमणे ऐकत आहे. तू तुझ्या मित्रांसमोर तिला असं अपमानित करायला नको होतं.
त्याचे मित्र काहीही न बोलता गुपचूप निघून गेले. आता सासू सुनबाईच्या खोलीत गेली. सुनेचा हात धरून तिला बाहेर काढले. ती सर्वांसमोर म्हणाली, कोणीतरी मला म्हणालं होतं की सुनेला घरातून हाकलून दे आणि तुझ्या मुलाचं दुसरं लग्न कर. त्याने मला हे सगळं समोर येऊन बोलावं. पण कोणीही पुढे आलं नाही. तेव्हा सासू म्हणाली, तुम्हाला या मुलीबद्दल काय माहीत आहे? ती माझी आई आहे, तशीच माझी मुलगी सुद्धा आहे. जसं आई आपल्या मुलांना चुकीबद्दल सांगते, तसंच ती मला आईसारखं चुकीच्या गोष्टींबद्दल फटकारते आणि मुलगी म्हणून कधीकधी माझ्या मनातील भावना समजून घेते. रात्रंदिवस माझी सेवा करते, माझ्या खाण्यापिण्याची काळजी घेते, डॉक्टरने सांगितलेलं सगळं करते माझ्यासाठी. ती माझे हजार टोमणे ऐकते, पण एकही चुकीचा शब्द बोलत नाही, ना समोर ना मागे. आणि तू म्हणतेस मला दुसरी सून आण म्हणून. आठवतं का तुम्हाला तुमच्या सुनेचे प्रताप? सासू रागाने शेजारच्या प्राजक्ताला म्हणाली, मागच्याच आठवड्यात तू आणि तुझा नवरा बाहेर फिरायला गेला होतात. सासूसाठी जेवणाची काय सोय केली होतीस ग तू? तुझ्या सासूच्या जेवणाची वेळ व्हायची ना, तेव्हा हीच माझी सून तुमच्या घरी 7 दिवस अन्नपाणी आणि पाय दाबायला जायची, आणि तुम्ही तिला अशिक्षित म्हणता? अरे खरं तर तुम्ही सगळेजण अशिक्षित आहात, ज्यांना कोळसा आणि हिरा यामधला काही फरक माहीत नाही. यापुढे माझ्या सुनेबद्दल कोणी अपशब्द जरी बोललात तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नाही, कारण ती माझी सून नाही, माझी मुलगी आहे. सून पुन्हा रडत खोलीत गेली. सासूने जेवणाचे ताट उचलून स्वतःहून सुनेच्या खोलीत आणले. तेव्हा सून म्हणाली, अहो आई, तुम्ही काय करता? सासू मला प्रेमाने टोमणा मारत म्हणाली, घाबरू नकोस, त्यात विष नाही, मी तुला मारणार नाही. तुला नवीन सासू हवी असेल, पण तरीही मला तू माझ्या घरची सून म्हणून हवी आहेस. सासूही रडली आणि रडत रडत त्यांनी सुनबाईला मिठी मारली. सासूही पहिल्यांदा रडली आणि म्हणाली, चल जेवायला जाऊया. आता दोघेही आनंदाने एकत्र जेवण करतात. तिचा नवरा तर खाली मान घालून बसलेला असतो. तो सुनबाईंच्या जवळ येऊन सर्वांसमोर तिची माफी मागतो.
ती सुद्धा लगेच माफ करते. हे पाहून आजूबाजूच्या काही लोकांना खरंच खूप चांगलं वाटतं, पण जे तमाशा पाहायला आलेले असतात आणि ज्यांना दुसऱ्यांचा संसार मोडण्यात अधिक रस असतो अशा लोकांना तर खूपच वाईट वाटत असेल. आपण नेहमी अशा लोकांपासून सावध आणि लांब राहायला शिकलं पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.